नमस्कार मित्रांनो, सोनं हे आपल्या खूप जिव्हाळ्याचं असं धा असा धातू आहे आणि याच्यातली किंमत वाढली सोन्याची की आपल्याला खूप बरं वाटतं, सोन्याला झळाळी आली असं वाटतं आणि मग प्रश्न मनात यायला लागतात, ही झळाळी ही झळाळी टिकेल का? अशीच काहीशी स्थिती आत्ता आलेली आहे. गेले काही दिवस सोन्यामध्ये सतत वाढ आपल्याला दिसते आहे आणि म्हणून पहिल्यांदा आपण ही वाढ कशी आहे ती जरा थोडीशी समजून घेऊया. मित्रांनो, कोविड आला आणि साधारण दोन हजार वीसपासून त्या कोविडचा आपल्याला परिणाम जाणवायला लागला. त्याच्या आधी म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये सोन्याची चोवीस कॅरेटची किंमत ही पंचवीस पस्तीस हजार दोनशे वीस होती आणि कोविडमध्ये दोन वर्ष जी गेली तर दोन हजार वीसच्या अखेरीस ही किंमत अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास झाली. एकवीसमध्ये ती कॉन्स्टंट राहिली आणि बावीसमध्ये बावन्न हजाराच्या पुढे ही किंमत गेली. तेवीसमध्ये तर ती पासष्ट हजाराच्या पुढे गेली आणि आता ती सत्तर हजाराच्या पुढे केव्हाच ओलांडून गेलेली आहे. आता हे गेल्या पाच वर्षात जवळपास सोन्याची किंमत दुप्पट झाली आणि हे टप्पे मी आपल्याला सांगितले. या टप्प्यातनं आपल्याला काय लक्षात येतं? तर पहिली गोष्ट लक्षात येते, अनिश्चितता असली की सोन्याच्या किमतीत वाढ होते. कोविड दोन हजार एकोणावीस साली आलं आणि ताबडतोब सोन्याची किंमत प्रचंड मोठी वाढली, म्हणजे पस्तीस हजारावरून साडे अठ्ठेचाळीस हजारापर्यंत गेली. एका वर्षात अडोतीस टक्क्यांची वाढ झाली. आता पुढे जर आपण बघितलं तर ही किमतीतली वाढ सतत आपल्याला दिसते. मोठी वाढ पुन्हा बावीस ते तेवीस या काळात चोवीस टक्क्यांची झाली. का बरं झाली? जर कारणं बघितली तर ही वाढ टिकेल की नाही हे आपल्याला सहज लक्षात येऊ शकतं. पहिली गोष्ट मी सांगितली, राजकीय अनागोंदी, आर्थिक अस्थिरता आणि सामाजिक असंतोष अशा जर तीन गोष्टी असल्या तर सामान्य माणसाला आपला पैसा सुरक्षित राहावा <clears throat> असं वाटतं आणि मग तो सुरक्षित कुठे गुंतवावा तर त्यासाठी सोनं ही सगळ्यात चांगली बाब त्याला वाटायला लागते. म्हणून अनिश्चितता हा पहिला घटक आहे ज्याच्याने सोन्याच्या किमती वाढतात. दुसरी एक गोष्ट आहे ज्याला जिओ पॉलिटिकल रिस्क, मराठीत सांगायचं तर भूराजकीय जोखीम असं म्हणतात. आता गेल्या दोन वर्षातली जी वाढ दिसतीये मला वाटतं त्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे. जगामध्ये एक प्रकारे अशांतता आली आहे, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये फेब्रुवारी बावीसमध्ये युद्ध सुरू झालं, ते अजूनही चालू आहे. इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये ऑक्टोबर तेवीसला युद्ध सुरू झालं, ते थांबायचं नाव अजूनही दिसत नाही आहे. त्यामुळे या युद्धजन्य परिस्थितीमुळे काय होईल याचं एक भय गुंतवणूकदारांच्या मनामध्ये राहतं. जगाच्या बाजारात एक जोखीम आली आहे, अनिश्चिततेची जोखीम आलेली आहे. हे एक दुसरं कारण सोन्याचा भाव वाढण्याचं आहे. तिसरं एक कारण जे आहे ते म्हणजे जगातल्या देशांच्या मध्यवर्ती बँकांनी सोनं खरेदी करायला मोठ्या प्रमाणावर सुरुवात केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक देशाकडे जो विदेशी चलनाचा साठा असतो तो कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात ठेवलेला असतो. मग कदाचित तो कुठल्या तरी डॉलर असेल, पाऊंड असेल, युरो असेल, येन असेल, अशा कुठल्या तरी चलनाच्या स्वरूपात असतो किंवा सोन्याच्या स्वरूपात असतो. अलीकडच्या काळात आपल्याला असं दिसतंय की सगळ्या देशातल्या मध्यवर्ती बँकांना सोन्यामध्ये गुंतवणूक करणं हे अधिक सोयीचं, अधिक सुरक्षित असं वाटायला लागतं आहे आणि म्हणून ही खरेदी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. किती मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे आणि कोण करतंय? पूर्वी कसं होतं, डॉलरमध्ये पैसे ठेवले की सगळ्यांना सुरक्षित वाटायचं. पण जगाच्या दृष्टिकोनातून अमेरिकेची आर्थिक स्थितीसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे की नाही याची शंका निर्माण झालेली आहे. म्हणून चीन, जी दोन क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे जगामध्ये, ते गेले सतरा महिने सलग सोन्याची खरेदी करतायत आणि ही सोन्याची खरेदी वाढत जाऊन ऑक्टोबर बावीस ते मार्च चोवीस हा जो छोटा पंधरा सोळा महिन्यांचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये चीनचे गोल्ड रिझर्व्स तीनशे चौदा टनांनी वाढलेले आहेत. कल्पना करा, तीनशे चौदा टन. आता एवढी जर बाजारात सोन्याची खरेदी सुरू झाली तर स्वाभाविकपणे मागणी पुरवठा न्यायाने सोन्याच्या किमती वाढायला सुरुवात झाली. चीनचंच कशाला, भारताचं घ्या ना. भारतसुद्धा सोन्याची खरेदी जगातनं करतोय. जानेवारी चोवीसमध्ये भारताची खरेदी, सोन्याची खरेदी एट पॉईंट सेवन टन एवढी झाली. तुर्कीसारखा देश, त्या देशाने याच कालावधीमध्ये म्हणजे जानेवारी चोवीसमध्ये बारा टन सोने खरेदी केलं आहे. आता ह्या सगळ्याचा परिणाम जगातली सोन्याची मागणी खूप वाढली आणि त्यामुळे सोन्याच्या किमती वाढायला लागल्या. डॉलरशिवाय व्यवहार जगात झाले पाहिजेत अशी भूमिका ब्रिक्सनी पण घेतली. भारताने पण रशियाकडनं तेलाचे पदार्थ हे रुपयामध्ये खरेदी करता येतील का याचा यशस्वीपणे प्रयत्न केला. थोडक्यात काय, तर सुरक्षिततेसाठी केवळ अमेरिकेच्या डॉलरवर किंवा कुठल्या तरी दुसऱ्या कंट्रीच्या डॉ चलनावर अवलंबून राहण्याच्या ऐवजी सोन्यात अवलंबून राहणं आणि सोन्याचा साठा वाढवणं हा एक निर्णय जगातल्या मध्यवर्ती बँकांनी घेतला. हे एक तिसरं कारण आहे. चौथं एक कारण आहे आणि ते अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेशी संबंधित आहे. अमेरिकेमध्ये काय होत आहे, तर एका अर्थाने मंदीसारखी परिस्थिती येऊ लागली आहे. मागणी घटत चाललेली आहे आणि त्यामुळे उत्पादन कमी आहे, त्यामुळे रोजगार कमी आहे, त्यामुळे जी डी पी कमी आहे. मग आता ह्याच्यावर मार्ग काय असायला पाहिजे, तर अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेने म्हणजे फेडरल रिझर्व्हने एक निर्णय घेण्याची शक्यता सगळ्या जगाला वाटते आणि तसे काही इंडिकेशनसुद्धा अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेकडनं दिले गेले. काय आहेत ते इंडिकेशन्स? तर आगामी काळामध्ये, अगदी नजीकच्या भविष्य काळामध्ये व्याजाचे दर कमी होतील. अमेरिकेमध्ये शून्य टक्क्याच्या आसपास व्याजाचे दर काही वर्षांपूर्वी होते, पुन्हा त्याच दिशेने वाटचाल सुरू झालेली आहे. याचा परिणाम काय होतो? जर व्याजाचे दर शून्य टक्क्याच्या आसपास राहिले तर केलेल्या गुंतवणुकीवर, ज्याला आपण फायनान्शियल ॲसेट्स म्हणतो, म्हणजे शेअर्स असतील, ठेवी असतील वगैरे, याच्यावर उत्पन्नाचं प्रमाण कमी होऊन जातं, कारण व्याजदर शून्य आहेत. म्हणून मग गुंतवणूकदार अन्यत्र कुठेतरी गुंतवणूक करायला बघतात आणि अन्यत्र गुंतवणूक करण्याचा मोठा मार्ग म्हणजे सोनं आहे. म्हणून जसे व्याजाचे दर शून्य किंवा घटत जातील तसं सोन्याकडे येणारा प्रवाह वाढत जाईल आणि त्यामुळे सोन्याची मागणी बाजारातली वाढत जाणार आहे. याशिवाय भारतासाठी जर विचार करायचा तर एक कारण आणखीन असं आहे की भारतातला रुपया हा डॉलरच्या तुलनेत घसरतोय आणि अशा वेळेला रुपयात गुंतवणूक करण्यापेक्षा ती सोन्यात गुंतवणूक करावी अशी एक मानसिकता भारतीय मंडळींची सुद्धा होते आहे. साधारणपणे जी अनेक कारणं सोन्याच्या किमती वाढण्याची आहेत त्याच्यातली ही प्रमुख चार पाच कारणं मी आपल्यासमोर मांडली. आता ही कारणं जर आपण एकदा विचारात घेतली तर लक्षात असं येईल, जगातली अनिश्चितता काही कमी झालेली नाही, भूराजकीय ज्याला म्हणतो आपण रिस्क ही तशीच आहे, ती आगामी काळात कमी होईल अशी शक्यता दिसत नाही.
मध्यवर्ती बँकांची सोने खरेदी कमी होईल अशी शक्यता दिसत नाही. अमेरिकेची अर्थव्यवस्था एकदम भरारी घेईल अशी शक्यता दिसत नाही. आणि म्हणून आत्ता भाववाढीची जी कारणं आहेत ती निदान आगामी काळात काही वर्ष तरी तशीच कॉन्स्टंट राहतील आणि म्हणून सोन्याच्या किमती घटतील असं वाटत नाही. या भागाला मी जे नाव दिलं आहे सोन्याची घट झळाळी टिकेल का, मला असं वाटतं आगामी नजीकच्या काळात तरी सोन्याच्या किमती उतरतील अशी शक्यता दिसत नाही. मग आता सोन्यात गुंतवणूक करायची तर मार्ग काय? मला वाटतं प्रामुख्याने चार मार्ग गुंतवणूकदारांसाठी उपलब्ध आहेत. पहिला एक साधा सोपा सरळ मार्ग म्हणजे थेट सोन्याची खरेदी. प्रत्यक्ष सोनं हे तुम्हाला बार्सच्या स्वरूपात, कॉईन्सच्या स्वरूपात बाजारातनं विकत घेता येतं आणि ते फिजिकल फॉर्म ऑफ गोल्ड म्हणून तुम्हाला साठवता येतं. दुसरं आहे gold E T F. E T F म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. हे डीमॅट स्वरूपात आहे. एखाद्या म्युच्युअल फंडाचं जसे आपण फंड खरेदी युनिट्स खरेदी करतो, हे खरेदी करता येतील. हे लिस्टेड असतात, त्यामुळे हवे तेव्हा विकता येतात आणि त्याच्यावर एक्झिट लोड पण नसतो. हा एक दुसरा मार्ग आहे जिथे तुम्हाला सोनं सांभाळण्याची रिस्क ही लागत नाही. तिसरा एक मार्ग आहे तो म्हणजे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स, म्हणजे शासनाने रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून इश्यू केलेले सोन्याचे बॉन्ड्स. ते वजनानुसार आहेत. त्या वजना इतकी किंमत शासन सोन्याचा दर ठरवून देते आणि बॉन्ड किती ग्रॅमचा आहे तेच ठरलेलं असतं. ती तितकी रक्कम भरली की आपल्याला हे सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड्स घेता येतात. हेही सांगायला नको की हे सॉव्हरिन गोल्ड बॉन्डसुद्धा सेकंडरी मार्केटवर ट्रेड होत असतात, म्हणजे गरज असेल तेव्हा ते विकून त्याची लिक्विडिटीसुद्धा आपल्याला मिळू शकते. हे लाँग टर्म आहेत, पण सेकंडरी मार्केटवर विकल्यामुळे त्याला लिक्विडिटीसुद्धा आहे. आणि चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे गोल्ड म्युच्युअल फंड्स. हे ओपन एंडेड फंड्स असतात, त्यामुळे त्याची एन ए व्ही काढली जाते आणि त्या एन ए व्हीला तुम्हाला केव्हाही खरेदी करता येतात आणि केव्हाही विकता येतात. थोडक्यात काय, गुंतवणूक केव्हा करायची हेही तुमच्या हातात आहे. सॉव्हरिन गोल्ड बॉन्डच्या वेळेला सरकार किंवा आर बी आय ते इश्यू करते, त्याला इश्यू डेट असते आणि इश्यू पिरियड असतो. या गोल्ड म्युच्युअल फंडात मात्र तुम्ही केव्हाही आत येऊ शकता, केव्हाही विक्री करू शकता. सामान्यपणे हे चार मार्ग सोन्याच्या गुंतवणुकीसाठी आहेत. आगामी काळात सगळ्याचा नीट विचार करून सोन्यातली गुंतवणूक तुम्हा सगळ्यांना चांगली फायद्याची हो अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.